गुड आफ्टरनून फ्रेंड्स, कसे आहात? काय चाललंय? झालं का जेवण वगैरे मस्तपैकी? आताच माझं पण जेवण झालेलं आहे आणि आज सोमवार असल्यामुळं शेपू भाजी कोथिंबीर थोडीशी काढलेली आहे बाजाराला, ती पण आता ठेवली धुवून वगैरे. आणि मग आता आप्पा जातील बाजारला पाच वाजता आणि मला आता पारायण पण करायचं आहे आणि बाकीची पण खूप सारी कामं आहेत. पारायण करायचे, परत अजून मका लावायला जावं लागेल. ते मका अशी आम्ही टाकली होती त्या दिवशी, पण ते पाखरांनी खाऊन ना म्हणजे अशी एवढी एवढी उगवली आणि पाखरांनी डायरेक्ट ती खाऊनच टाकली, म्हणजे असे तोडूनच टाकले मोड. आणि त्याच्यामुळे आत्याबाई गेल्यात लावायला. मग आता मला पारायण झाल्यानंतर जावं लागेल लावू लागायला. तोपर्यंत झालं तर बरं होईल, नाही झालं तर जावं लागेल. आणि ते झाल्यानंतर घरामागच्या मकाला युरिया घालायचा आहे आणि नंतर पोरांना चारायचं आहे. असं दररोजचं बिझी शेड्यूल आहे एकदम, टाईमच भेटत नाही कसलाच. पण त्यातूनच थोडं कसं आहे, पाच दहा मिनटं तरी काढावे लागतात ना तुमच्यासाठी. थोडंसं काहीतरी व्यवस्थित म्हणजे कसं असं बोललं ना तुमच्याशी थोडंसं बरं वाटतं आणि सवय लागल्यासारखी झाली. आता तुम्हाला काय एखादा व्हिडिओ जरी नाही टाकला तरी करमत नाही मला. आणि त्याच्यामुळं म्हटलं आता आधी एखादा व्हिडिओ काढते आणि नंतर रानात गेल्यावर पण तुम्हाला दाखवते केवढी मका आली आहे, काय कसं वातावरण आहे. आणि आता आभाळ पण खूप आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालं आहे एकदम. आता पाऊस येतोय का काय माहिती, पण झालं आहे वातावरण तसंच. बघू मग पाऊस आला तर अवघडच होईल, युरिया घालायला येणार नाही, आणि नाही आला तर मग घालायचं आहे. उद्या पाणी धरायचं असेल त्याच्यामुळं आज घालून ठेवल्यानंतर मग सकाळचं लवकर धरलं तरी चालेल. हे गेलेत आज इथंच जवळच काम आहे आमच्या घराच्या, तिथं गेलेत कामावर. मग आल्यानंतर त्यांच्याशी पण थोडंसं बोलूयात काय कसं काम झालं काय. आणि सेंटरिंग मशीन आहे आमचं, जवळ जर कोणी याचा कोणाकडे असा व्हिडिओ जात असेल माझा तर सेंटरिंगचं मशीन आहे आमचं. कोणाला कोबा वगैरे स म्हणजे काय ते फुटिंग आहे जर भरायचे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि आमचे व्हिडिओ असेच लाईक शेअर करा, कमेंट करा, कसे वाटतात ते पण सांगा आणि कशा प्रकारचे पाहिजेत व्हिडिओ ते पण सांगा. आणि तुम्हाला जशा प्रकारचे पाहिजेत तसे दाखवण्याचा पण प्रयत्न करेल. आणि जसं आता मला जमतं आहे, जसं माझ्याकडून ॲडजस्ट होतं आहे तसं मी दाखवतच असते. इथं आता मी देव करणार आहे, माझं पारायण चाललं आहे. मी श्रीकृष्ण महापूजा हे पारायण वाचते. एक महिना श्रावण महिना अख्खा करायचा आहे. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही मानभाव पंथातला आहे, त्याच्यामुळे श्रावणी सोमवार वगैरे श्रावण असं काही धरत नाही. श्रावणी आम्ही डिरेक्टली आमच्या देवाचं सगळं करत असतो पारायण वगैरे. त्याच्यामुळं मग आता माझं महिनाभर पारायणच चालणार आहे आणि रानातली पण कामं भरपूर आहेत. आणि आता मम्मीच्या इकडे जायला तर किती दिवस झालं गेलेच नाही. आणि तिकडं पण गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन माझी घरची म्हणजे कसं काजळ माझ्या माहेरचं नाव गावाचं नाव आहे, तर दाखवेन कसं आहे काय आहे आमचं घर. म्हणजे आम्ही तसे भ खूप असे मोठे लोक नाही आहोत, आम्ही गरीबच परिस्थिती आहे आमच्या वडिलांकडची पण. त्याच्यामुळं गावाकडचं कसं वातावरण आहे, कशी घरं वगैरे आहे, सगळे वस्तीने राहतात लोक, एकमेकांसोबत राहतात. आणि काही दो लो कोणाचं दुखलं खुपलं तरी विचारतात येता जाता. असं शहरात काय माहीत होतं का नाही, मी नाही बघितलं, कारण मी शहरात कधी गेलेच नाही राहायला. आणि इथं खूप लोक एकमेकांची काळजी घेतात आणि वेळ आली तर धावून येतात पटकन, म्हणजे अशी मदतीला येतात. असं गावाकडचं सगळं असतं. आणि खूप म्हणजे खूप इथं लोक काय म्हणतात त्याला, काय शब्दच फुटं नाही, खूप लोक मदत करतात इथं आणि भरपूर आहेत. आणि असे नावं ठेवणारे पण भरपूर असतात आणि चांगलं आपलं बघणारे पण भरपूर असतात. त्याच्यामुळं आणि मला सपोर्ट करणारे भरपूर लोक आहेत. त्याच्यामुळे जे कोणी वाईट बोलत असेल ना त्यांचा मी विचार पण करत नाही आणि त्यांचा मला डोक्यात पण घ्यायचा नाही, कारण मला सपोर्ट करणारे माझे मिस्टर आहेत, माझे घरचे सगळे आहेत आणि बाहेरचे पण काही काही लोक आहेत ज्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. त्याच्यामुळं मी व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे ना. माझं एक हजार फॉलो सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत मला आता या महिन्यातच, तर तुम्ही भरपूर प्रमाणात मला सपोर्ट करायला लागा. आणि काही तुमचे तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर दुसरीकडे पण शेअर करा थोडेसे. तर त्याच्यासाठी खूप खूप तुमचे आभार मानेन मी की मला सपोर्ट केल्याबद्दल. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. रानात गेल्यानंतर कसं वातावरण आहे काय आहे तर तुम्हाला दाखवते. इथं चाललेलं आहे माझं पारायण वगैरे. इथं आमचा देव आहे, देवा शेजारीच बसून मी पारायण करत असते. इथं करायचं आहे असं पारायण. आणि घरातलं काम वगैरे सगळं आवरलेलं आहे, भाजी वगैरे धुवून ठेवली सगळी आणि आता करते पारायण. बोलूयात नंतर, बाय बाय.